नमस्कार मित्र आणि मंडळींनो, तर आज तारीख आहे 15/11/2025. तर रात्रीचे वाजले आहे 9 वाजून 40 मिनटं. तर आमची आज भाची आहे, तिने तिच्या घरी आज वडापाव बनवला होता. तर तो वडापाव मी आज खात आहे बघा. पाव पण आहे आणि भाकर पण आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर मी वडापाव खातो आहे आणि पावाबरोबर पण खातो आहे. तर बघा कसा खातो मी. हां, असं खायचं. हां, आज खूप लांब गेलो होतो सर्व्हिस करण्यासाठी. शिवकृपा पतपेढीचे सर्व्हिस होते आज माझ्याकडे, त्याच्यामुळं आज घरी यायला मग उशीर लागला. तर मग मोठ्या ताईंनी डब्यामध्ये आणून ठेवले होते वडे. ॲक्च्युली 4 वडे होते, एक वडा मी पहिलाच खाल्ला, 3 वडे, एक पाव आणि भाकरी वगैरे पण बनवले होते. बघा कसा वडा आहे ते. घरी बनवलेले वडे आणि हॉटेलमधले वडे कळून येतात. हे थोडे लाल आहेत ना, मग हे बघा लाल लाल दिसतात बघा, म्हणजे घरी बनवले ते. बघा किती टेस्ट पण आहेत, मीठ वगैरे तिखट वगैरे सगळे व्यवस्थित टाकलेले. खायला मस्त बनवते आमची पिंकी. हां, एक नंबर. अहो चहा पितो जरा, चहा ठेवलाय. ते बघा एक छोटासा वडा तो खाऊन टाकला. आता बघा पाव राहिलाय, आता पावावर पण खातो. चांगल्या प्रकारे सबस्क्राईब केले तर मी जे गाणे लिहितो ते पण मी वाजवून दाखवेन तुम्हाला. तेव्हा पाव पण, पाव बघा किती, पाव दुकानातून आणले वाटते विकत त्यांनी, फक्त वडे घरी बनवले. तेव्हा पाव किती मस्त आहे. तेव्हा आज 2 वडे राहिले, आता आता 1.5 वडा राहिला. आता पाव आणि थोडा वड्याचा तुकडा घेऊन मी खातोय आता. ई शाबाश, बहुत बढिया होईल बानी. परत एक घास खातो, शाबाश. <laughs> हां, टेस्ट टेस्ट. आता थोडंसंच राहिलं आहे, थोडंसं पाव राहिला आता, ते पण सगळं खाऊन टाकतो आता.
हा वड्यामधला जो बटाट्याचा हे असतो ना, बटाट्याचं काय बोलतात त्याला, ते वड्याच्या आतमध्ये बटाट्याचा असतो ना मसाला, ते सगळं खाऊन टाकतो. हा बघा भाकर, ज्वारीची भाकर आहे ही. 1.5.